बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तहसील कार्यालयासमोरून रिसोडकडे भरधाव वेगाने जात असलेल्या दोन वाळू टिप्परच्या पाठीमागे आरटीओच्या वाहनाने पाठलाग केल्याची घटना 27 फेब्रुवारी रोजी दुपारी 3:30 वाजेच्या दरम्यान घडली. या घटनेचा पाठपुरावा आमच्या प्रतिनिधीने केला असता तहसील कार्यालयाच्या हाकेच्या अंतरावर सरकारी दवाखान्यासमोर टिप्पर व आरटीओ वाहन उभे करून टिप्पर चालक व आरटीओ अधिकारी रस्त्याच्या कडेला संवाद करीत असल्याचे व्हिडिओ चित्रीकरण आमच्या प्रतिनिधीच्या कॅमेऱ्यात कैद झाले आहे. यानंतर सदर टिप्पर रिसोडच्या दिशेने व आरटीओ वाहन लोणारच्या दिशेने परत निघून गेले. या घटनेबाबत आमच्या प्रतिनिधींनी आरटीओ अधिकारी यांना सदर अवैध वाळू टिप्परवर कोणती कारवाई केली अशी विचारणा केली असता दंड करून टिप्पर सोडला असे सांगत केलेल्या कारवाईची माहिती व प्रतिक्रिया न देता आरटीओ अधिकारी निघून गेले. भरधाव वेगाने जाणाऱ्या टिप्परमागे आरटीओ अधिकाऱ्यांनी पाठलाग करण्याचे कारण काय? पाठलाग दरम्यान एक टिप्पर पकडले असता तहसील कार्यालय जवळ असून सुद्धा महसूल विभागाकडे जप्त करून का देण्यात आले नाही? आरटीओ अधिकाऱ्याच्या वाहनांमध्ये लोणार पोलीस स्टेशनचे दोन पोलीस कर्मचारी वाहनात का बसले होते? अवैध वाळू वाहनावर ही संयुक्तिकरित्या कारवाई होती का? मग कारवाई केली तर ती प्रसारमाध्यमांपर्यंत का आली नाही? असे अनेक प्रश्न याबाबत नागरिकांमध्ये चर्चित जात आहेत. MCN news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार.